एका गुराख्याकडे काही गायी आहेत. एकूण गायीपैकी 3/8 गायी गोठ्यात आहेत. 1/3 गायी पाणी पिण्यासाठी पाणवठ्यावर गेल्या आहेत. उरलेल्या 28 गायी चरत आहेत. तर गुराख्याकडील एकूण गायींची संख्या, लक्ष द्या, इथं लिहा, ह्या गायी 3/8 गोठ्यात असलेल्या गोठ्यातील गायी, गोठ्यातील गायी, गोठ्यातील गायींची संख्या 3/8. ओके. आता 1/3 गायी पाणी पिण्यासाठी पाणवठ्यावर गेल्यात. या पाणवठ्यावरील गायी त्यांची संख्या आहे मित्रांनो 1/3. लक्ष द्या, 1/3. प्रथमतः हा गोठ्यातील गायी आणि पाणवठ्यावर गेलेल्या गायी ज्या अपूर्णांक स्वरूपात आपल्याला दर्शवल्या त्या किती हे शोधू. म्हणजे दोन अपूर्णांकाची इथं काय आले बेरीज. लक्ष द्या, याचा अर्थ 3/8 अधिक 1/3 हे दोन अपूर्णांक यांची बेरीज करा. अपूर्णांकाची बेरीज छेद समान करून. ओके, जसं की या छेदाने या अंशाला गुणा 3 3 9, या छेदाने या अंशाला गुणा 8 1 8, छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार. ही पद्धत आहे अपूर्णांकाची बेरीज करण्याची. 8 3 24, अंशातील बेरीज 17, छेदस्थानी 24. हे 24 काय या गायीचे एकूण भाग किंवा याला आपण कळप सुद्धा म्हणू शकतो. या 17 भाग गायी कोणत्या? 17 भाग गायी म्हणजे कोणत्या गायी? ज्या गोठ्यात आणि पाणवठ्यावर आहेत. ओके, लक्ष द्या, 17/24 हे ते उत्तर आलं या गोठ्यातील गायी आणि पाणवठ्यावरील गायींचं. 17/24 म्हणजे काय? हे उत्तर आपलं परिपूर्ण नाही, याच्यामध्ये सुद्धा आपल्याला पुढे जायचं. 17/24 ही संख्या सुद्धा अपूर्णांक स्वरूपात आहे गोठ्यातील गायींची आणि पाणवठ्यावरील गायींची. हे 24 काय तर गायीचे एकूण भाग, त्यापैकी हे 17 भाग काय तर ह्या 17 भाग गायी म्हणजे गोठ्यातील आणि पाणवठ्यावरील गायी. आता मित्रांनो या 24 भागातून हे 17 वजा करा, येणारं उत्तर काय हो? 7 भाग.
24 भागामधले 17 भाग वाटल्यास लिहू का? 24 भागातील 17 भाग गायी ह्या गोठ्यात आणि पाणवठ्यावर पाणी पिण्यासाठी गेलेल्या आहेत. ओके, 24 भागातल्या ह्या 17 भाग गायी वजा करा, उरलेले भाग म्हणजे ह्या उरलेल्या गायी. लक्षात आलं तुमच्या? इथं लिहा भाग आणि इथं लिहा गायी. उरलेले भाग 7 आहेत, उरलेल्या गायी 28 आहेत. गायीचे एकूण भाग 24 आहेत. भागाच्या ठिकाणी मांडा. 7 भाग म्हणजे जर 28 गायी तर 24 भाग म्हणजे किती गायी असा प्रश्न करा. त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार 24चा 28 सोबत, 7चा प्रश्नासोबत. ओके, 7 चौक 28 सर. आता उरलेल्या 24 आणि 4चा गुणाकार 96 गायी गुराख्याकडे आहेत. ओके, हे या प्रश्नाचं मित्रांनो उत्तर आहे, पर्याय क्रमांक सी मध्ये दिलेलं. ओके.